न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. संपादक दिनेश नडपेलवार. दारव्हा रेल्वे स्टेशनजवळील खड्ड्यात चार अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू. दारव्हा शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात जंक्शनच्या बाजूला असलेल्या नेर मार्गावरील रेल्वेच्या पुलाच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, स्थानिक रेल्वे स्टेशन परिसरात बुधवार दिनांक 20 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास दारव्हा शहरातील रेल्वे जंक्शन परिसरात रेल्वेच्या चालू असलेल्या निर्माणाधीन कामासाठी खोदलेल्या खड्ड्यातील साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चार अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. या अल्पवयीन मुलांमध्ये रिहान अस्लम खान (वय 13), वैभव आशिष बोदले (वय 14), सौम्य अतिश खडसंग (वय 10) आणि गोलू उर्फ रुद्र पांडुरंग नारनवरे (वय 10) यांचा समावेश आहे. ही अल्पवयीन मुले रेल्वे स्टेशन परिसरातील रहिवासी आहेत. स्थानिक नागरिकांनी तातडीने या मुलांना पाण्यातून बाहेर काढले आणि प्राथमिक उपचारासाठी दारव्हा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांची गंभीर अवस्था पाहता त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाठविण्यात आले होते. मात्र यवतमाळ येथील रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने खड्ड्याभोवती सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे घडली घटना. यवतमाळ नांदेड येथे महामार्गाचे काम मागील 4 वर्षापासून धीम्या गतीने सुरू आहे. या रेल्वेच्या कामासाठी करण्यात येत असलेल्या कामात कुठलीही सुरक्षा नसून महामार्गावर तसेच महामार्गाच्या लगत होत असलेल्या कामात कुठलीही सुरक्षा तसेच सुरक्षा कठडे बांधण्यात आलेले नाहीत. भरधाव वेगाने रस्ता ओलांडून वाहने धावत असून अपघात घडण्याची शक्यता असतानाही साफ दुर्लक्ष करण्यात येत आहे. तसेच पुलाचे बांधकाम करताना रेल्वे प्रशासनाने सुरक्षा करण्याऐवजी परिसरातील नागरिकांसाठी मोठमोठे खड्डे खणून चिंता वाढवली आहे. या गंभीर घटनेमुळे दारव्हा शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून रुग्णालय परिसरात स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रेल्वे प्रशासन व संबंधित कंत्राटदार यांच्या निष्काळजीपणामुळे चार अल्पवयीन मुलांचा मृत्यू झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.